मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आनंदाची बातमी आहे. आता या योजनेचे अर्ज मंजूर होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. अनेक अर्ज मंजूर झालेले आहेत आणि संबंधित लाभार्थ्यांना याबाबत संदेशही प्राप्त झालेले आहेत. तसेच त्यांच्या अर्जाची स्थिती नारी शक्ती दूत ॲपमध्ये अप्रूव्ह दाखवते. काही अर्ज इन रिव्ह्यू तर काही पेंडिंग स्थितीत आहेत. तुमच्या अर्जाची स्थिती तपासण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर ॲप उघडून तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर ओ टी पी टाकून व्हेरीफाय करा. त्यानंतर अर्जाची स्थिती तपासण्यासाठी केलेले अर्ज या तीन नंबरच्या पर्यायावर क्लिक करा. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह दाखवत असेल तर तो, त्याचा अर्थ तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, तुम्हाला काही करायची गरज नाही. काही दिवसात तुम्हाला योजनेचे लाभ म्हणजेच आर्थिक सहाय्य तुमच्या बँक खात्यात जमा होतील. जर तुमचा अर्ज पेंडिंग टू सबमिट स्थितीत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचा अर्ज भरलेला आहे परंतु अद्याप पुढे पाठवलेला नाही. हा अर्ज प्रक्रियेत असतो आणि काही काळानंतर पुढे पाठवला जातो. अर्ज पाठवला की त्याची स्थिती बदलून इन रिव्ह्यू होईल. इन रिव्ह्यू स्थिती म्हणजे तुमचा अर्ज पुढे पाठवला गेलाय आणि आता तपासणी प्रक्रियेत आहे. या स्थितीत तुमच्या कागदपत्रांची आणि माहितींची तपासणी केली जाते. अनेक अर्जदारांचा अर्ज इन रिव्ह्यू स्थितीत दाखवले जात आहेत. तपासणी पूर्ण झाल्यावर आणि अर्जातील सर्व माहिती योग्य असल्यास तुमचा अर्ज अप्रूव्ड स्थितीत येईल. हा अंतिम टप्पा आहे ज्यामध्ये तुमचा अर्ज मान्य झाल्याचे सूचित होते. काही अर्जदारांना त्यांचा अर्ज रिजेक्टेड म्हणजेच नाकारलेला दिसत आहे. रिजेक्टेड स्थितीचा अर्थ असा आहे की तुमचा अर्ज काही कारणाने नाकारला गेलाय. अशा परिस्थितीत अर्जदारांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी आहे. काही अर्जदारांना डिसअप्रूव्ड स्थिती दाखवली जाईल. डिसअप्रूव्ड स्थितीचा अर्थ असा आहे की तुमच्या अर्जामध्ये काही चूक आहेत. या स्थितीत अर्जदारांनी त्यांचा अर्ज पुन्हा तपासून योग्य ते बदल करून पुन्हा सादर करावा. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. पुढील अपडेट मिळवण्याकरता डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.